नमस्कार, आज आपण चिकन चिली बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन करून त्याचे असे बारीक पीस करून घेतलेले आहे. आता आपण त्यात 1 चमच अद्रक लसूण पेस्ट, काश्मीरी लाल मिर्च पावडर, काळी मिरी पूड, अर्धा लिंबू, लिंबाचा रस, मीठ, चवीनुसार मीठ, आणि इथे मी आता एग व्हाईट टाकलेला आहे. आता आपण हे छानपैकी मिक्स करून घेऊया. हे आता मिक्स करून झालं आहे. आपण ह्याला 15 मिनटं मॅरिनेट करायला ठेवूया. आता आपलं हे मॅरिनेट करून झालेलं आहे चिकन 10 ते 15 मिनटात. आता आपण ह्याच्यात कॉर्नफ्लोअर टाकायचं आहे 2 ते 3 चमच. आणि 2 चमचे मैदा. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालेलं आहे. आता आपण तेलात ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता तेल आपलं तापलेलं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर ह्याला फ्राय करून घेऊया.
आपलं चिकन फ्राय करून झालेलं आहे. आता आपले चिकन फ्राय करून झालेले आहे. आता आपण ग्रेव्ही तयार करूया. त्यासाठी इथे मी लसूण, पॅन तापलेला आहे आपला. आता लसूण, अद्रक आणि ग्रीन चिली त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं, थोडं हाय फ्लेमवरती. झालेलं आहे आता आपलं. आता कांदा आणि शिमला मिरची टाकून घेऊया. आता आपल्या इथे कांदा आणि शिमला मिरची परतून झालेला आहे. 1 चम्मच soya sauce, red chilli sauce, tomato sauce. आता ह्याला व्यवस्थित परतून घेऊया. आणि आता इथे आपण ही तयार केलेली स्लरी टाकूया. आता ही आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे.
मी थोडंसं पाणी टाकते. आता ह्यात आपण चिकन टाकूया. आणि वरून थोडी कांद्याची पात.